श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असणार की मी आज तुम्हाला कोणती गोष्ट शेअर करणार आहे. आणि आज रविवार आहे. आजचा खूप छान दिवस आहे. रविवार हा आपल्या खंडेरावांचा वार आहे. या दिवशी बघा आमच्या दिव्यामध्ये आहे ना एक वेगळी आकृती तयार झालेली आहे. ती आकृती तुम्हाला मी शेअर करते. त्या आकृतीमध्ये सेम खंडेराव महाराजांची आकृती उतरून आल्यासारखी दिसते. जेजुरीमध्ये जी त्यांची मूर्ती आहे ना तशी मूर्ती सेम त्याच्यामध्ये दिसते. तसंच तो आकार उभा राहिलेला, तसेच ते डोक्यावरची पगडी आणि हातामध्ये ते असे त्रिशूळ, म्हणजे असं हातामध्ये ते काहीतरी आहे असं त्या दिव्याच्या ज्योतमध्ये दिसत आहे, वातीमध्ये. तर तुम्ही बघून घ्या. मी क्लोजमध्ये पण आहे ना एक छोटा फोटो तिथे शेअर केलेला आहे. आणि मला असं वाटतं की सद्गुरू परमेश्वर आपल्या सतत कायम स्वभाव आहे, आपल्यासोबत आहेत, म्हणजेच आपल्या पाठीराखा आहे आणि आपल्याला त्याचे ते संकेत देतात. आणि ह्याच्यामध्ये काहीच फेक नाही बरं का, जे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी घरी चपात्या केल्या होत्या, त्या चपातीमध्ये आपले विठ्ठल भगवान आणि स्वामींचा ना त्या आकृती तयार झाली होती. आणि एकदम सुरुवातीलासुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये पण साक्षात मला शिवलिंग त्याच्यामध्ये दिसत आहे. आणि असं वेगवेगळ्या आकृती ना आपल्या घरामध्ये अशा दिसत राहिल्या आपल्या ज्योतमध्ये. आपण जे काही बनवत आहे अन्न, त्याच्यामध्ये अशा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे आणि मलासुद्धा तो अनुभव अनुभवायला भेटला आहे. बघा तुम्ही ज्योतमध्ये ना खरं मला तसंच दिसत आहे. सुरुवातीला मी तो फोटो ना शेअर केलेला आहे, तसा आकार मला त्याच्यामध्ये दिसत आहे. तुम्ही पण बघू शकता. आणि हे बघून मला खूप म्हणजे एक वेगळंच वाटलं की नाही. आणि ते पण आजच्या दिवशी, आज रविवार आहे, हा रविवार त्यांचा दिवस आहे, खंडेरावांचा वार आहे रविवार. आणि आजचा दिवस पण खूप छान आहे. आज गौराई बसणार आहेत. आणि मग मला खूप छान वाटलं. मला खूपच म्हणजे खूप मन माझं एकदम हे झालं एकदम ते बघूनच. आणि आश्चर्य पण वाटलं, अरे आपल्याला सारखे सारखे संकेत मिळत आहेत, म्हणजे ह्याच्या मागे काहीतरी दैवी शक्ती आहे, आपलं रक्षण करणारे, आपल्याला साथ देणारे, या आपल्याला सांगत आहेत की आहे, मी आहे तुमच्या पाठीशी, काही भिवू नका असं. आणि खंडेराव महाराज हे महादेवांचा अवतार आणि आपले स्वामी महाराज त्रिमूर्ती अवतार आहे, ब्रह्मा विष्णू महेश. तर मला असं वाटतं की खरंच की आपल्या मागे दैवी शक्ती आहे, आपलं रक्षण करण्यासाठी. आपलं काहीच वाईट होणार नाही, आपलं कोणी काही वाईट करणार नाही. आपलं मन चांगलं राहिलं तर आपला परमेश्वर आपल्यासोबत राहणार. हे सर्वांनाच मस्त माहिती आहे की आपण व्यवस्थित राहिलो, चांगलं राहिलो तर आपल्याला लोकं, दुनिया चांगली राहणार आहे. आपला स्वभाव चांगला राहिला आणि कोणी नसणारं बघणारं तरी चालेल, पण हे परमेश्वर बघत असतो. हे सगळं लक्षात ठेवून ते आपल्याला कर्म जे आहे आपलं त्याच्यानुसार आपल्याला फळ मिळत असतं. पण हा फोटो बघून तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ बघून तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.